सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. साठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
आरोंदा येथील मच्छीमार बांधवांची घरं उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला जात आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे खपवून घेणार नाही असा इशारा विधानसभा प्रमुख रूपेश राऊळ यांनी दिला आहे. तर तलाठी गावचा सत्यानाश करत असल्याचा आरोप केला आहे.
नमस्कार. आज या ठिकाणी आरोंद्यातील हुसेनबाग वाड्यातील मच्छीमार बांधवांवरती जमीन व्यवहारातून उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न या मच्छीमार बांधवांना होतोय आणि या निमित्तानं आम्ही आज तहसीलदार साहेबांना भेटलो. यामध्ये दोन गोष्टी आहेत की हा जमीन खरेदी विक्रीचा व्यवहार झालेला आहे. या ठिकाणी अनेक वर्ष हे मच्छीमार बांधव राहत आहेत, ते चारशे वर्षापूर्वी साधारण, कारण संस्थानकालीनपासून हे राहत आहेत. संस्थानकालीन यांना या जमिनी दिल्या गेल्या राहण्यासाठी आणि अशा परिस्थितीत राहत असताना कुळ म्हणून लागलेल्या व्यक्तीने ही जमीन विक्री केलेली आहे आणि अनेक वर्षापासून ही घरं तिथे आहेत, त्यांची या ठिकाणी वस्ती आहे. या ठिकाणी ते मच्छीमारी करायला खा खाडीपात्रातून तेरेखोल खाडीतून खाडीतून जवळ जातात आणि ह्या परिस्थितीमध्ये काल दोन दिवसापूर्वी सदर मच्छीमारांना सांगण्यात आलं की या ठिकाणी विक्री झालेली आणि भविष्यात ही घरं उचलली जाणार आहेत किंवा स्थलांतरित केली जाणार आहेत. त्यामुळे यांनी तलाट्यांकडे हरकत घ्यायला धाव घेतली आणि हरकत घ्यायला संपर्क साधला असता तलाट्यांनी ही हरकत घेतली जाणार नाही अशा तऱ्हेची आणि तुम्हीची ही घरं अनधिकृत आहेत असं स्पष्ट शब्दात सांगितल्यावर ते मच्छीमार सर्व बांधव हे माझ्याकडे आले, माझ्याकडे चर्चा झाली आणि त्याच्यानंतर आता लढाईचा विषय चालू झाला की तल तहसीलदारांना सदर निवेदन द्यायची, हरकत द्यायचं आणि त्या निमित्तानं आज भेटलो. मगाशी तहसीलदारांना भेटता भेटता एकच उदाहरण देतो, चर्चा सगळ्या तुम्ही बघितली, तुमच्या समक्ष झाली, परंतु मगाशी तला तलाट्याने तहसीलदार साहेबांना फोनवर सांगितलं की याची मुदत संपलेली आहे, परंतु पंधरा दिवस होऊन गेले आणि मुदत संपलेली आहे हरकत घ्यायची, पण मी आपल्या समोर हा पुरावा सादर करतो, ह्याची हरकतीची मुदत ही उद्यापर्यंत आहे आणि हा त्याचा पेपर आहे, ऑनलाईन दिसत आहे की उद्यापर्यंत ही हरकत नोंदवायची असताना तलाठी खोटी बातमी देत आहे. म्हणजे अशा तऱ्हेने जर महसूल अधिकारी जर तलाठीसारखा जो ग्रा गावाचा सत्यानाश करायला निघालेत का, म्हणजे गोरगरीब जनतेवर अशा तऱ्हेने अन्याय करायचे, त्यांची हरकत आहे, नंतर पुढचा विषय आहे, ते पुढची लढाई ही चालूच राहील, परंतु तुम्हाला हरकत घ्यायला काय आहे? त्यांची सामायिक हरकत, अनेक घरं त्या ठिकाणी आहेत, जवळपास वीस घरं त्या ठिकाणी उद्ध्वस्त होतील. आणि त्यांना काल वकिलाने पुन्हा येऊन सांगितलं, संबंधित कंपनीच्या म्हणजे ज्या कंपनीने हा व्यवहार केला त्या कंपनीच्या वकिलाने तिथे येऊन सांगितलं की तुमची घरं स्थलांतरित केली जातील, तुम्हाला नवीन बांधून दिली जातील म्हणून पुनर्वसन. हा काय गव्हर्नमेंट प्रोजेक्ट आहे का?
कुठे
अनेक वर्षापासून तिथे राहतायत, ते घरपट्टी भरतायत, असेसमेंट उतार आहेत, सातबारा त्यांच्याकडे आहेत, भलेही ते दोन गुंठ्याचे असतील, एक गुंठ्याचे असतील, परंतु त्यांच्या जमिनी आहेत, अनेक वर्ष तिथे राहत आहेत आणि त्यांना उद्ध्वस्त करण्याचा जर प्रकार ह्या माध्यमातून जा होत असेल कोणाच्या माध्यमातून, तर मी आपल्या माध्यमातून सांगतो की शिवसेना पक्ष हा नेहमी मच्छीमार बांधवांचा ज्या ज्यावेळी अन्याय झाला त्या त्यावेळी त्यांच्या ठामपणे पाठीशी उभा राहिला. ह्या लढ्यातही त्यांच्यासोबत खंबीरपणे आणि पुऱ्या ताकदीनिशी उभा राहणार, जोपर्यंत त्यांचा विजय होत नाही तोपर्यंत.
आज ही परिस्थिती अशी झाली आहे की आम्ही हुसेन बागवाडीमध्ये सर्वे नंबर एकोणतीस तीस पूर्ण हुसेन बागवाडी आहे, सर्वे नंबर एकोणतीस तीस, आणि ह्या सर्वे नंबर एकोणतीस तीसमध्ये आम्ही मच्छीमार बांधव आज कित्येक वर्षापासून वर्षानुवर्षे राहत असून आज घराभोवती जमीन नाही ह्या कारणानुसार हे सगळं चाललेलं आहे नाटक. पण घराभोवती जरी जमीन आमच्या मालकीची जरी नसली तरी आम्ही कायद्याने हक्काने वापरतो आहे. आणि जर मच्छीमारांना विस्थापित करण्याचा जर प्रयत्न केला ना तर सरकारला नाही आदळलं तर ह्या नावाचं मच्छीमार अध्यक्ष नाही म्हणून समजा तुम्ही. पण स्थलांतरित करू देणार नाही आणि स्थलांतरित होणार नाही. आणि स्थलांतरित जर केलं, जिथे डोंगरावर केलं तर डोंगरावरती खाडी घेऊन येणार त्यांच्याकडसून. ही माझी आज ठाम भूमिका आहे. आणि आरोंद्याच्या पूर्ण मच्छीमार किनारपट्टीवर स्थलांतरित होऊ देणार नाही आणि आता यापुढे जमिनी विकू देणार नाही. हे जमिनी आम्हालाच मिळाले पाहिजे. सरकारने आज मत्स्य उद्योग मंत्री राणे साहेब आता जिथे असतील तिथे आरोंद्याच्या मच्छीमारांना त्यांनी ताबडतोब भेट द्यावी असं माझं म्हणणं आहे. प्रत्येक वेळी आज मच्छीमारांना अन्याय होतोय. मागच्या वेळी जेटी प्रकरणात अन्याय झाला आहे. हे सगळी नाटकं करता सत्ता मिळाली की आपले स्वतःचे पैसे घरं भरतायत लोकांना, जनतेला जनतेची यांच्या काहीच काळजी नाही. समाज मेला तरी चालेल खाडीत समुद्रात. माझं हे ठाम भूमिका आहे. मी यापुढे किनारपट्टीच्या मच्छीमारांच्या वस्तीतल्या जमिनी विकू देणार नाही. हे कायद्याने तिथले मच्छीमारांना त्या जमिनीचा अधिकार मिळाला पाहिजे. आणि नितेश साहेबांनी म्हणजे मच्छीमार मंत्री यांनी तातडीने जिथे असतील, दिल्लीला असतील तर ते आरोंद्याला त्यांनी भेट द्यावी ताबडतोब ह्या वार्ताहरांच्या बातमी ऐकून, ही माझी विनंती आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.